Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन होऊन 2 ते 3 दिवस झालेले आहे. त्यात आपण सेल्फ सर्टिफाय केलेलं असेल, रजिस्ट्रेशन केलेलं असेल. महाराष्ट्रातील 2,11,000 विद्यार्थी या टेट तिसऱ्याला पात्र आहे आणि ते शिक्षक बनण्यासाठी जे आहेत ती लायबल आहेत. यामागची कारणं काय आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, जो मी एक व्हिडिओ बनवलेला होता की कट ऑफ जो आहे हा कट ऑफ हा कोणत्या प्रवर्गाचा कट ऑफ हा 45, 50, 60, 75 पर्यंत येऊ शकतो. त्याच्या मागची कारणं काय आहे हे मी तुम्हाला सांगतोय. कारण जे काही विद्यार्थी आहेत त्याने त्या व्हिडिओला 18 ते 20 हजार विद्यार्थ्यांनी पाहिलेला आहे गेल्या 3 ते 4 दिवसांमध्ये. तर त्यात विद्यार्थ्यांना शंका येत आहे की नेमकं हा माणूस जे काही माहिती सांगताय हे माहिती वायपट आहे का, फालतूची आहे का, काहीतरी खोटी माहिती सांगतो का? तर कोणत्या प्रवर्गाचा तो कट ऑफ आहे आणि का आहे तो सुद्धा समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपण त्यावरती थोडा अभ्यास करावा. बिनाकामाने कमेंट करण्यापेक्षा त्यावरती थोडा विचार करून आपण जर बोलले तर नक्कीच आपल्या सुद्धा अभ्यासामध्ये भर पडेल आणि आपल्याला सुद्धा त्याबद्दलची माहिती मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या संदर्भाने मी हा व्हिडिओ बनवलेला होता आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांचा कट ऑफ सुद्धा त्याच पद्धतीने कमी येणार आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं होतं. एक लक्षात घ्यायचं आहे, ही तिसरी टेट परीक्षा आहे. पहिली 2017ला, नंतर 22ला आणि आता ही 25ला, अशा 3 टेट झालेल्या आहे. या तीनही टेटचा अभ्यास आपल्याला आहे. आम्ही स्वतः त्या ठिकाणी रुजू झालेलो आहे आणि आपण काम करतो आहे. गेल्या 7 वर्षापासून हेच काम आम्ही करतो आहे. आणि यात ST प्रवर्गाचे जे काही जागा आहेत, पेसा क्षेत्राच्या जागा असेल किंवा अनुसूचित जमातीच्या माध्यमातून भरण्यात येणाऱ्या विशेष भरतीमधल्या जागा असेल, अधिसंख्य झालेल्या पदावरती जागा असतील, ह्या सर्व जागांचा आपण अभ्यास करावा. आपण आपल्याच जातीपुरतं मर्यादित न राहता आपण इतर जातींचा सुद्धा प्रवर्गाचा सुद्धा अभ्यास करावा, जेणेकरून तुम्ही असे फालतूचे कमेंट देणार नाहीत, हे मी तुम्हाला सांगतो आहे. हे लक्षात घ्यायचं आहे. जे विद्यार्थी या टेट परीक्षेमध्ये आहे याचं कारण काय आहे कट ऑफ कमी येण्यामागचा, तर लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो की पहिली ते पाचवी करिता पात्रता काय असणार आहे, तर पात्रता आहे डीएड पास आणि CTET paper 1 किंवा TET paper 1, paper 2 CTET किंवा पेपर 2 TET, अशा पद्धतीने जे पात्रता आहे ती शिक्षक बनण्यासाठी पात्रता आपल्याला पाहिजे आहे. पहिली ते सातवी पर्यंतचा, पहिली ते पाचवी पर्यंतचा शिक्षक. सहावीचा शिक्षक तुम्ही पाचवी पासून पुढे जर असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशन पाहिजे. मग पहिली ते पाचवीचं जे शिक्षक रुजू होण्यासाठी किंवा त्याच्या जागा सर्वात जास्त येण्यासाठी ह्या प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा आहे. आणि TET धारक विद्यार्थी त्यात ST प्रवर्ग आणि ST प्रवर्गामधला जर महिला प्रवर्ग जर असेल, महिला प्रवर्ग सोडला तर समांतर आरक्षणामधला एक सर्व्हिसमॅन असेल, त्याच्या सोबतच पूरग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, दिव्यांग विद्यार्थी असेल, तर या विद्यार्थ्यांचा कट ऑफ हा 45, 50, 60 पर्यंत येणार आहे. हे समजून घेणं गरजेचं आहे.
आणि हा कट ऑफ का कमी येणार आहे? कारण आदिवासी विद्यार्थी 2011-12 मध्ये डीएड केलेला असेल, त्यानंतर त्याने डीएड करणं बंद केलेलं आहे. कारण आपल्याला माहित होतं की डीएड हे 11-12 पर्यंत चांगलं होतं, पण त्यानंतर कचरा झाला, जागा येत नव्हत्या. 2017ला 5-6 वर्षानंतर कुठेतरी पवित्र पोर्टल आलं, त्यावरती लोकांचाही विश्वास नव्हता, विद्यार्थ्यांचाही विश्वास नव्हता, परंतु कसं बसी तरी भरती झाली आणि त्यात खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा फायदा झालेला आणि त्यात विद्यार्थी लागलेले आहेत. जे स्पर्धा परीक्षा करत होते ते सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी लागलेले आहेत. आता त्यांना रुजून 6-6, 7-7 वर्ष पूर्ण झालेले आहेत. मग हा कट ऑफ त्यावेळेला 50-52 वरचा कट ऑफ विद्यार्थी लागलेला आहे. आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. जो काही डीएड केलेला विद्यार्थ्यांचा बॅकलॉग आहे तो संपलेला आहे, म्हणजे जे काही संख्या आहे ती संपलेली आहे एसटी प्रवर्गातील. मग आता राहिलेले जे विद्यार्थी आहेत, राहिलेल्या ज्या महिला आहेत, त्या महिलांना कमी जरी कट ऑफ, कमी जरी मार्क्स असले, 70-75 जरी असले, पण तुम्हाला TET 1 किंवा CTET 1 pass जर असाल तर नक्की सांगतो महिला भगिनींनो की तुम्ही 75-70 जरी मार्क्स असेल तरी तुमची या ठिकाणी नियुक्ती होणार आहे. महाराष्ट्रात कुठेही तुमची नियुक्ती होईल. आणि त्यातही तुम्ही महिला म्हणजे भूकंपग्रस्त, पूरग्रस्त जर अजून पुन्हा त्यात समांतर आरक्षणात येत असाल तर तो सुद्धा कट ऑफ कमी येणार आहे. जर या भरतीमध्ये तुमचं झालं नाही तर या टेटच्या मार्कवरती किंवा याच सीटीईटीचे जर तुम्ही टीईटी पास असाल तर जे काही पेसा भरतीमधल्या ज्या जागा 7-7,500 शिक्षकांच्या पेसामधल्या जागा आहेत, परंतु विद्यार्थी मात्र त्या ठिकाणी डीएड झालेले आणि सीटीईटी पास झालेले फक्त 3,000 विद्यार्थी आहे. तर अशा ठिकाणी 4,000 जे काही अतिरिक्त पद जे आपल्याला दिसत आहेत ते या ठिकाणी सुद्धा तुमची निवड होणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. जर पेसा क्षेत्रामधले जर विद्यार्थी त्या ठिकाणी मिळत नसतील तर त्याच जिल्ह्यातला आदिवासी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नियुक्त करून घेतलं जाणार आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि नंतर मुद्दा आला आहे आपला की आदिवासी आश्रमशाळा असतील किंवा इतर जे काही अधिसंख्येची भरती असेल या ठिकाणी सुद्धा तुमची वर्णी लागणार आहे. म्हणून हा कट ऑफ जो आहे हा कट ऑफ कमी येणार आहे आणि हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण हे जर तुम्ही समजले नाही तर आपले विद्यार्थी पॅनिक होत आहेत, आपल्या विद्यार्थ्याला म्हणजे घबराट सुटलेली आहे की जागा जर कमी आल्या. कारण काल अजून एक व्हिडिओ दिसला की 90,000 जागा येणार आहे, काही व्हिडिओ दिसताय 30,000 जागा येणार आहे. संदीप कांबळे सर आणि तुषार देशमुख सर असतील किंवा बाकी इतर जे काही आम्ही काम करतो आहेत ज्या संघटनेच्या माध्यमातून एल्गार मोर्चा आपण काढला अधिसंख्य पदांसाठी असेल किंवा हिवाळी अधिवेशनामध्ये असेल तर त्यात आपला मुद्दा असाच आहे की 30,000 पेक्षा 40,000 पेक्षा जास्त जागा यायला पाहिजे. आणि यामध्ये हे सर्व जे काही आस्थापना आहेत कोणत्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जे भरती केली जात नाही, पण आता ती मग इतर मागास व बहुजन कल्याण विभागाच्या भटक्या विमुक्तांच्या आश्रमशाळा असतील, आदिवासींच्या आश्रमशाळा असतील, समाज कल्याणच्या शाळा असतील, ह्या शिक्षकांची सुद्धा भरती पोर्टलच्या माध्यमातून करण्यात यावी, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त जागा येतील. आणि काल एक व्हिडिओ बनवला होता की 5,500 हे मे अखेरपर्यंत शिक्षक निवृत्त होणार आहे, म्हणजे जागांची संख्या वाढणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे, सकारात्मक असणं गरजेचं आहे. का आता आपण आता टेट दिलेली आहे, आपला आता हत्ती गेला आणि शेपूट राहिलेला आहे, म्हणजे तुम्ही टेट परीक्षा दिली, बरोबर आहे, पवित्र पोर्टलही सुरू झालेलं आहे, आता राहिलेलं आहे फक्त जाहिरात.
जाहिरात आणि त्यानंतर तुमचं मग प्रिफरन्स, या पद्धतीने ही प्रोसेस राहिलेली आहे आणि त्यानंतर तुमची निवड, अशी ही 2 ते 3 प्रोसेस आपल्या बाकी आहेत. 2 प्रोसेस तर आपल्या झालेल्या आहेत. पवित्र पोर्टल सुरू झालेलं होतं, झालं आहे आणि आपल्या टेट परीक्षा सुद्धा झालेली आहे. तर त्यात आपलं कॉम्पिटिशन जे असणार आहे ते 2,11,000चं कॉम्पिटिशन आहे. वारंवार मी सांगतोय 2,11,000 एकीकडे, जर 15,000 न 10,000 जागा आल्या तर कॉम्पिटिशन अत्यंत कमी आहे. दुसरी गोष्ट, दुसरीकडे पहा 15,500 जागा आणि त्यामध्ये फॉर्म आलेले आहेत पोलीस भरतीचे 16 लाख. मग हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे की तिथे किती कॉम्पिटिशन, मग त्या मानाने आपलं कॉम्पिटिशन अत्यंत कमी आहे. त्यामुळे ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठीचा हा व्हिडिओ होता. यात आपल्याला ही जी माहिती मी सांगतो आहे ही आपल्याला नेमकी काय वाटते, खरी वाटते, खोटी वाटते की याबद्दल तर तुमचा अभ्यास काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेले जी काही लिंक आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, व्हॉट्सअप चॅनलची ग्रुप आहे, त्यावरती जॉईन व्हा. कोणतेही प्रश्न असले तर नक्की आपण मला तुम्ही विचारू शकता, फोन करू शकता विद्यार्थी मित्रांनो, कारण आपण तुमच्यासाठी कायमस्वरूपी जबाबदारीपूर्वक काम करतो आहे, आपल्या विद्यार्थ्यांसाठी काम करतो आहे. कारण गरीब होतकरू तळागाळातील विद्यार्थी कुठेही फसू नये आणि त्याला मोफत कशी नोकरी लागेल यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील आहोत विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.